मी विकास गटकळ, जय शिवसंग्राम युवक अध्यक्ष, शेवगाव. शेवगाव तालुक्यामध्ये अ, कऱ्हेटाकळीमध्ये एकही विहिरीचं प्रकरण मंजूर नाही झालं. कोण कोणाला कोणतंही विहिरीचं प्रकरण मंजूर नाही झालं. विहिरीचं प्रकरण मंजूर करायचं असेल, अ, एजंटला हाताखाली धरून पुढं अधिकाऱ्याला पैसे द्यावा लागत आहेत, तरच हे प्रकरण मंजूर करीत आहे. विहिरीचे गोरगरीब जनता हे पन्नास हजार, तीस हजार, चाळीस हजार हे कसे देतील? कोणत्याही याला पैशाचीच गर पैसे द्यावा लागत आहेत. अ, यांना गाईगोठा असो, द्या पाच हजार, द्या दहा हजार. कऱ्हेटाकळी गावामध्ये तेरा गाईगोठ्याचे प्रकरणं दिले होते पंचायत समितीला, पण कोणत्याही शेतकऱ्याने पैसे नाही दिले, त्यामुळे ते प्रकरणही त्यांनी मागं दिले. अ, कोणतंही प्रकरण पास नाही केलं. आत्ता सात आठ दहा दिवस झाले ते प्रकरण वापस दिले. ते म्हणले हे प्रकरण मंजूर होत नाही, तुम्ही आणखीन कागद द्या, हे द्या, ते द्या. पैसे दिले का? काही दिलं नाही तरी बी मंजूर करतात. हे असा गट विकास अधिकारी हे खूप मुजर अधिकारी ते. यांनी यांचं यांच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसलो आहे. जे जय शिवसंग्राम संघटना जिल्ह्याचे अध्यक्ष हे उ- उपोषणाला इथं यांना बसावं लागत आहे. या- लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तो गट विकास अधिकाऱ्याची कारवाई झाली पाहिजे, निलंबित झाला पाहिजे, तेव्हाच आम्ही शांत बसणार आहोत. नाहीतर आम्ही क्रांती अ, क्रांती चौकात आंदोलनाला लवकरच रस्ता रोको करणार आहोत. ही प्रशासनाने दखल घ्यावी.